सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो, आज आहे वटसावित्री. वटसावित्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जर मी पूजा करून घेणार आहे. इतके पाहू शकता जास्वंदीचे फुलं निघालेली आहेत, दुर्वा वगैरे घेतलेली आहे दारातनं. आणि आता पूजा करून घेते आणि एकीकडे डाळ शिजायला टाकते. आता वाजलेले आहेत 7. उशीर झाला, 5ला उठायचं होतं पण 5:30च्या नंतर उठले. तर मैत्रिणींना आता आवरून घेते. आता घरदार वगैरे सगळं काही आवरलं आहे, आता पूजा करून घेते आणि एकीकडे डाळ शिजायला टाकते. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आज आहे मंगळवार आणि मंगल कलशाची स्थापना तर केलेलीच आहे, पण त्यातील पाणी चेंज मी मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला नक्कीच करते. म्हणून मैत्रिणींनो, तुम्हीही मंगल कलश स्थापन केला नसेल तर मंगल कलश खरंच नक्की स्थापन करा. खूप छान अनुभव येतात आपल्याला आणि देवींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे राहतो. इथे पाहू शकता आता सर्व देवांना अभिषेक करून घेतलेला आहे आणि आता सर्व देव म्हणजे स्थापन करून घेते जागेवरती. तर इथे पाहू शकता आता साईबाबांचा शृंगार केलेला आहे. आता इथं गंध लावून घेते बाबांना. बाबांना दररोज जे काही आपली गोपीचंदन म्हणजेच की गणगोळी आणि त्यानंतर अष्टगंध बुका असं लावते. इतकं छान सोजल रूप दिसतं ना बाबांचं. खूप मला ना खूप माझी दृष्ट काढा वाटते साईबाबांची दररोजचं गंध वगैरे सगळं शृंगार झाला की. आणि सांगते तुम्हाला, पुरुष देवता आहेत ना त्यांना आपलं गणगोळी, अष्टगंध, बुक्का वगैरे लावायचा आणि देवी मातांना हळदी कुंकू लावायचं, हे तर माहीतच आहे सगळ्यांना, पण मी तरीही सांगते तुम्हाला. तर आता इथे पाहू शकता सगळ्या देवतांना गंध वगैरे लावून झालेला आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केली, त्यानंतर फुलं अर्पण करते आणि आता एकीकडे माझी डाळही शिजायला ठेवलेली आहे. त्याबरोबरच आता लगेच सकाळचा स्वयंपाक म्हणजे आता राजमा पण शिजायला टाकलेला आहे, एकीकडे पुरणाची डाळ शिजायला टाकलेली आहे. तर पाहू शकता इथं मैत्रिणींनो, मी दररोजचं म्हणजे दिव्यात हा एक कापुराचा खडा टाकते. तर मैत्रिणींनो, इथे इकडे पाहू शकतात आता तुम्ही जे काही आपल्याला आमटी कटाची आमटी बनवायची आहे ना, त्यासाठी मी एवढं साहित्य भाजून घेते. तेलात भाजत परतत नाही आहे, भाजून घेते, त्यामुळे खूप छान अशी चव येते. आणि एकीकडे पाहू शकता मिक्सरमध्ये कच्चा टोमॅटो, कांदा, 2-4 हिरव्या मिरची, लसूण, अद्रक याची पेस्ट करून आता राजमाला मी फोडणी देणार आहे. आणि एकीकडे पुरणही शिजत आहे. तर मैत्रिणी इथे पाहू शकता मी आता राजमा राजमा करत आहे, राजम्याची भाजी करत आहे. तर पाहू शकता इथे मोहरी, जिरे, परत जे काय मसाला वाटून घेतला होता ते टाकलेला आहे. आणि आता छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर हे सर्व काही असं एवढं साहित्य टाकायचं. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला सर्व काही टाकायचा असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता मैत्रिणींनो. मी या प्रकारे करते. तर इथे पाहू शकता आता छान असं हलवून शिजवून देते तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत मी इकडे जी काय आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे त्यासाठी 2 टमाटे, 2 कांदे, 4 मिरच्या, लसूण हे भाजून घेऊन आता वाटण करून घेणार आहे. तुम्ही नक्की एकदा अशी आमटी करून पहा. कटाची आमटी इतकी कट तर खूप छान येतोच आणि चवीलाही अप्रतिम लागते आणि जेणेकरून मुलंही छान प्रकारे खातात.
तर लसूण सोलते मैत्रिणींनो.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता मी ना जे काय आता आमटीसाठी वाटण आहे ते वाटून घेते. आणि वाटण वाटेपर्यंत इकडे आपले छान असं राजमाला जी फोडणी म्हणजे हे लागणार आहे ते पण आता होत आहे. आणि एकीकडे डाळ पण शिजत आहे. तर इथे पाहू शकता आता तेल सुटलेलं आहे. आपण जे राजम्यासाठी जे मसाला म्हणजे तयार केलेला आहे ग्रेव्ही, तर पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये जे शिजवलेले राजमे आहेत ना ते टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला चवीनुसार मीठ, त्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची. एकदम छान अशी राजम्याची भाजी लागते. तर इथे पाहू शकता आता पुरणातला जो काही कट आहे ना तो काढून घेतलेला आहे.
मैत्रिणींनो, एवढाच डबा भरून डाळ घेतली होती वर अशी आणि तेवढाच गूळ टाकत आहे, ते पाहू शकतात.
इथे पाहू शकता गूळ टाकल्याच्या नंतर मी थोडंसं ना 2 चमचे तूप टाकत आहे. यामुळे आपलं पुरण एकदम छान टेस्टी छान होतं. आणि ते आता विलायची पावडर, जायफळ एकत्र वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता इकडे पाहू शकता राजमाही छान आपला मस्त असा उकळी आलेला आहे. आता ते खालती ठेवते आणि इकडे लगेच आता भाकरी करून घेते. आणि एकीकडे आपलं पुरणही परतत आहे. तर दोन्ही कामं सोबत करून घ्यायचं की जेणेकरून आपलं काम पटपट पटपट होऊन जातं. तर इथे पाहू शकता आता मी 4-5 अशा भाकरी केलेल्या आहेत.
इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता माझं पुरण वाटून होतंय. इथे 4-5 भाकरी टाकलेल्या आहेत आणि भाकरी झाल्या, पुरण झालं की आता कटाच्या आमटीला फोडणी देणार आहे आणि पीठ मळून ठेवणार आहे जेणेकरून मुरते. मग त्यानंतर भजी, पापड, आंब्याचा रस वगैरे सर्व काही करणार आहे. आता मुलांसाठी, मिस्टरांसाठी भाकरी आणि काय ते राजमाची भाजी केलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही आता माझ्या भाकरी झालेल्या आहेत इथं मैत्रिणींनो. 4-5 भाकरी टाकलेल्या आहेत आणि नंतर तर मग पुरणाचा स्वयंपाक होणारच आहे. त्यामुळे आता खाण्यासाठी भाकरी टाकलेल्या आहेत. आता वाजत आहेत 9:30. तर आता झालं, आता पटपट आवरते. जर शुभ मुहूर्तावर मला जाता आलं पूजेला तर प्रयत्न करते, नाही झालं तर मग नंतर 2 वाजताच जाणार आहे, 2-3 वाजता दुपारच्या नंतरच जाणार आहे मैत्रिणींनो. तर चला पाहू शकता भाकर.
आता इथे पाहू शकता पुरण वाटून घेतलेलं आहे, इथं खाली ठेवून देते झाकून. आणि त्यानंतर मग जे काय आपल्याला उमराची फळे असतात ना, ते फळे करतात आमच्या इकडे, तर ते मी भाता वापरून घेते. तर इथे पाहू शकता तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा सगळा. त्यानंतर आता देवासाठी मी प्रसादाचं ताट तयार करते. हे पाहू शकता भजे, पापड, कुरवड्या सगळं काही झालेलं आहे. मी आंब्याचा रस केलेला नाही, तर दूधच आपलं हे करणार आहे, दुधातच दाखवणार आहे. तर मैत्रिणींनी ते पाहू शकता आता साईबाबांचं ताट म्हणजे देवांचं ताट तयार करत आहे. आणि त्यानंतर जे काय आपल्याला वडाला जे नैवेद्य लागणार आहे ते बी भरून घेतलेलं आहे. ते पाहू शकता उमराची फळे, एक नैवेद्य, असं भात, तूप, दूध सगळं काही टाकलेलं आहे.
उंबर फळं नैवेद्यासाठी लागतात, तर मी 5 असे केलेले आहेत जोडफळं उंबराचे.
आणि हे सर्व आता नैवेद्य घेऊन जाणार आहे सोबत.
आणि इथं साईबाबांसाठी नैवेद्य आमच्या देवाला.
आणि त्यानंतर आता साईबाबांना आता नैवेद्य खाऊ घालणार आहे सगळ्या देवांना. आणि पाहू शकता तुम्ही आता इथे.
पुरणपोळी, भजी, आमटी, दूध, पापड आणि भात.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. मद्यपानीयं समर्पयामि. आता मैत्रिणींनो मी आता माझं आवरून घेते लवकर. आता मुहूर्त तर निघून गेलाय, पण आता मी पटपट आवरून जाते आता वडाला वडपूजन करण्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, ओम साईराम.
तर आता इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी साडी वगैरे घातलेलं आहे आणि साधा सिंपल असा आवरलेला आहे. तर इथे पाहू शकता. आणि त्यानंतर पुढे पहा,
मैत्रिणींनो इथे पाहू शकता काय काय घेतलेलं आहे. हे बघा, हे नैवेद्य घेतलेला आहे, हे उमराची फळे घेतलेली आहेत, ओटी भरण्यासाठी गहू घेतलेले आहेत, आंबे, इथं फुलं, इथं विड्याची पाने, पंचामृत, परत वस्त्रमाळा, काडीपेटी, चुनरी, परत ओटीचं साहित्य घेतलेलं आहे सगळं, अगरबत्ती सर्व काय घेतलेलं आहे. इथे दिवा घेतलेला आहे, इथं पाहू शकता तुम्ही, इथे दिवा घेतलेला आहे. आणि आता मी निघत आहे मैत्रिणींनो. पंचपाळ घेत होती तू, दाखव ना पंचपाळ घेताना.
ते कॅमेऱ्यामध्ये बघितलं, असंच असंच झालं मला.
तर हे पाहू शकता आता असं एवढं साहित्य घेऊन मी आता निघालेली आहे.
चला तुम्ही पण या आमच्यासोबत. बाय.
चला तुम्ही पण. तर मी अशी तयार झालेली आहे मैत्रिणींनो, कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता इथे पाहू शकता जे काय आता पूजेचं साहित्य आहे ते आता हे करायचं. सर्वप्रथम जे 5 दगड असतात त्यांना पूजन करून घ्यायचं. पाची पांडव का असं काहीतरी म्हणतात, जर काय म्हणतात त्या 5 आपण जे दगडं ठेवतो त्याला काय म्हणतात ते जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा ताईंनो मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता आता पंचामृताने वगैरे अभिषेक करून घेते. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घेते आणि वडाची पूजा करून घेते. इथे पाहू शकता पहिल्यांदा पाणी, नंतर पंचामृत, परत पाण्यानं अभिषेक करून हळदी कुंकू लावून घेते आणि त्यानंतर आपणही लावून घ्यायचं हळदी कुंकू. तर इथे पाहू शकता मैत्रिणी आता वस्त्रमाळा अर्पण करते. वस्त्रमाळा अर्पण केल्याच्या नंतर फुलं वगैरे अर्पण करून घेते, चुनरी वगैरे ठेवते. मैत्रिणींनो तुम्ही कशी करता ते नक्की कमेंट करून सांगा, काही चुकलं तरी तेही सांगा. तर आता इथे पाहू शकता, आता विड्याची पाने ठेवत आहे, त्यावरती 1 रुपया सुपारी, हळदी कुंकू अक्षदा वाहून घेते, फुलं अर्पण करून घेते आणि त्यानंतर इथे पाहू शकता आता तुम्ही धूप दीप लावून घ्यायचा आहे आपल्याला. वारं इतकं होतं ना तर दिवा शांत होईल अशी भीती होती, पण झालाही एक दोन वेळेस, पण ते मी परत लावला आणि परत नंतर पूर्ण जळे पूर्ण संपेपर्यंत छान असा तेवत राहिला. तर इथे पाहू शकता अगरबत्ती, धूप, दिवा वगैरे सर्व लावून घेतला. त्यानंतर वड सावित्रीला म्हणजे चुनरी अर्पण केली. त्यानंतर आता ओटी भरून घेते, जे काय 5 फळं वगैरे सर्व ठेवलेलं आहे. त्यानंतर आता 5 वेळा जे काय आपण आणलेलं साहित्य, म्हणजे मी तर फक्त ना बांगड्या वगैरे घेऊन गेलेले होते आणि जो आंब्या वगैरे ओटीत घातलेला आहे देवी मातेच्या. आणि त्यानंतर इथे पाहू शकता आता जो काही नैवेद्य आणलेला आहे तो पण आता मी दाखवत आहे. नैवेद्य पाणी नैवेद्य ठेवला की पाणी ओवाळायचंच हमेशा. आणि त्यानंतर पाहू शकता आता इथे परत शांत दिवा झाला, त्याला परत लावून घेतला. त्यानंतर आता हळदी कुंकूला परत लावून घेते आणि त्यानंतर इथे पाया पडले आणि ह्या आमच्या मावशी आहेत ना, तर ह्या जाणार होत्या, तर त्या म्हटल्या ये मनीषा मी तुझी ओटी भरते. मग ओटी भरायची होती तर मग फेरे मारायचे राहिले होते, तरीही मी इथं ओटी भरून घेतली अगोदर आणि त्यानंतर मग फेरे मारून घेतले आणि त्यांचीही मी ओटी भरून घेतली, त्यांना जायचं होतं ना म्हणून. तर आता इथे पाहू शकता, आता मी धागा बांधत आहे आणि त्यानंतर मग फेरे मारणार आहेत. वडाला 7 फेरे मारणार आहे. आणि इथं मैत्रिणीने तुम्हाला सांगते, कोणाच्याही धाग्याला धागा आपण बांधायचा नाही. जो काय वडाचा जो जे म्हणजे साल असते ना त्याला धागा बांधायचा आणि आपला आपला स्वतंत्र धागा बांधून फेरे मारायचे. मला तर असं वाटतं, तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मी तर प्रत्येक वेळेस ना जी काय वडाची साल आहे ना त्याला आपला स्वतंत्र धागा बांधूनच फेरा मारते. ओटी भरताना असं म्हणायचं की सावित्रीचा वसा सत्यवानासाठी घ्या पदरात, असं म्हणायचं आणि ओटी भरायची, असं मावशीने सांगितलं आम्हाला नाही का. तर तसं म्हणत मी दोनदा अशी ओटी भरली. त्यानंतर साखर आणलेली होती प्रसादासाठी, तर साखर अशी दिली मावशींना. त्यानंतर पाया पडले. तर इथे पाहू शकता तुम्ही, मावशींनीही मला प्रसाद म्हणजे साखर खाऊ घातली. तर त्यानंतर पाहू शकता इथे मी ना आरती करून घेतली.
आता मैत्रिणींनो आताच वडपूजन करून आले. आता साडी वगैरे चेंज करते आणि उपवास संध्याकाळी सोडेल. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.